नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या आई कुठे काय करते या मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. या मालिकेतील प्रत्येक पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. विशेषतः मालिकेतल्या खलनायकांनी सुद्धा प्रेक्षकांना भुरळ घातली होती. या मालिकेतील लोकप्रिय आणि सतत अरुंधतीला त्रास देणारं पात्र म्हणजेच अनिरुद्ध देशमुख. अभिनेते मिलिंद गवळी ही भूमिका साकारत होते. आता मालिका संपल्यावर अनिरुद्ध पुन्हा एकदा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेत ते एंट्री घेणार आहेत. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत माजी कल्याणमंत्री यशवंतराव भोसले भोसलेंची भूमिका ते साकारणार आहेत. मालिकेत सध्या पार्थ नंदिनीच्या लग्नाची धामधूम सुरू आहे. या धामधुमीत यशवंतराव भोसलेंच्या एंट्रीने कथानकात नवीन ट्विस्ट येणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील भूमिकेविषयी सांगताना मिलिंद गवळी म्हणाले, जवळपास तीन महिन्यानंतर पुन्हा एकदा सेटवरचं वातावरण अनुभवतोय. अनिरुद्ध या पात्रावर प्रेक्षकांनी मनापासून प्रेम केलं. आजही प्रेक्षक या पात्राला विसरलेले नाहीत. लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील भूमिका खूप वेगळी आहे. माजी समाजकल्याण मंत्र्यांची भूमिका मी साकारत आहे. यशवंतराव भोसलेंच्या येण्याने मालिकेत नेमका कोणता धमाका होणार हे प्रेक्षकांना लवकरच कळेल. मी सुद्धा हे पात्र साकारण्यासाठी प्रचंड उत्सुक आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेचे निर्माते शशांक सोळंकी आणि मी एका कॉलेजमध्ये शिकलो आहोत. कॉलेजपासूनची ही मैत्री आजपर्यंत घट्ट आहे. जवळच्या मित्राच्या मालिकेत ही खास भूमिका साकारायला मिळतेय आज याचा आनंद वेगळा आहे. याशिवाय स्टार प्रवाहबरोबर एक वेगळं जिव्हाळ्याचं नातं आहे. त्यामुळे ही भूमिका खूपच स्पेशल आहे.